नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. उमराणे बाजार समितीत विकास कामाचा लोकार्पण सोहळा. देवळा तालुक्यातील उमराणे येथे कृषी उत्पन्न बाजार समितीत आज शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे लोकार्पण मोठ्या थाटामाटात पार पडले. बाजार समिती परिसरातील काँक्रिटीकरण, गाळे लिलाव शेड व स्वर्गवासी निवृत्ती देवरे यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमास आमदार डॉक्टर राहुल आहिरे, खासदार भास्कर भगरे, नितीन आहिरे व अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नारपारच्या पाण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असून आम्ही सर्व आमदार प्रयत्नशील आहोत, असे यावेळेस मंत्री महोदय यांनी सांगितले. कार्यक्रमाची सांगता संचालक विकास काका देवरे यांच्या आभार प्रदर्शनाने झाली. प्रखर न्यूजसाठी देवळ्याहून आदिनाथ ठाकूर.
एकेकाळी मालेगावचाच बाजार समितीचा भाग असलेली आपली उमराणे बाजार समिती आणि त्या काळी निवृत्ती काकांनी पाठपुरावा केला की आमची उमराणे बाजार समिती हे स्वतंत्र अस्तित्व असलं पाहिजे आणि त्यांच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी स्वतंत्र बाजार समिती उदयास आली. मला वाटतं की सभापती महोदय आणि सर्व संचालक मंडळाचं मी अभिनंदन करतो की अतिशय चांगली विकास कामं शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. निवृत्ती काकांचा पुतळाही त्यांनी त्यांचा उभारण्याचाही संकल्प या ठिकाणी केलेला आहे आणि निश्चितपणे या बाजार समितीच्या आवारामध्ये येणारे शेतकरी बांधव, कर्मचारी यांना नेहमीच निवृत्ती काकांचं स्मरण या निमित्ताने त्या ठिकाणी असणार आहे.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.